नांदेड जिल्ह्यातील तहसीलदार यांनी निरोप समारंभाच्या कार्यक्रमात खुर्चीवर गाणे गायल्याने निलंबन झाले असताना आता जळगावातच असाच काही प्रकार बघायला मिळाला आहे. शहरातील आकाशवाणी चौक येथील तापी पाटबंधारे विभागाच्या मुख्य अभियंता कार्यालयात गुरुवार दिनांक 28 रोजी सकाळी आगळेवेगळे दृश्य पाहण्यात आले. मुख्य अभियंता जयंत बोरकर यांना पदोन्नतीसंबंधी अधिकृत आदेश अद्याप प्राप्त न झाले असताना देखील कार्यालयात त्यांचे स्वागत जल्लोषात करण्यात आले. मात्र या पदोन्नतीची गोपनीय माहिती यांना कोणी दिली हा पण मोठा प्रश्न आहे. कार्यालयाच्या प्रवेशद्वारापासून ते अभियंता यांच्या केबिनपर्यंत फुलांची उधळण करून सजावट करण्यात आली होती. प्रवेश मार्गावर रांगोळीवर रेड कार्पेट टाकून त्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला होता. या कार्यक्रमाला काही राजकीय कार्यकर्ते व शासकीय अधिकारी, कर्मचारी, कंत्राटदार आणि बरेच दिग्गज मान्यवर उपस्थित आल्याचे दिसून आले. या पदोन्नती संदर्भात अभियंता बोरकर यांना विचारणा केली असता पदोन्नतीचे आदेश अद्याप प्राप्त झालेले नसल्याने त्यांनी स्पष्ट केले. मात्र सजावट व स्वागत समारंभाचा खर्च कोणाच्या मार्फत करण्यात आला याबाबत कोणतेही स्पष्ट उत्तर न देता त्यांनी कार्यालयातून काढता पाय घेतला. शासकीय कार्यालयामध्ये वैयक्तिक स्वरूपाचे वाढदिवस सत्कार किंवा पदोन्नती स्वागत समारंभ आयोजित करणे हे शासकीय आचारसंहितेविरोधी मानले जाते. अशा प्रकारच्या कार्यक्रमावर नियंत्रण राहिले नसल्याने प्रशासनातील स्थितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले हे मात्र निश्चित. यासंबंधी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विचारणा केली असता त्यांनीही कोणतेही उत्तर देणे टाळले. त्यामुळे शासकीय कार्यालयात नियमबाह्य पद्धतीने होणाऱ्या अशा कार्यक्रमावर नियंत्रण कोण आणणार हा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे. जळगावातील तापी पाटबंधारे विभागाच्या कार्यालयातील या घटनेवर प्रशासन कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.